हॅलो, हाय, स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4. अथांग झोपलेला आहे आणि मी व्हिडिओ शूट करायला बसले. सकाळचा मला बिलकुल टाईम नसतो कधी पण. घरातली कामं आणि अथांगचं शाळेचं रुटीन, त्याला आणणं सोडणं, माझं काम, हे सगळं होईस्तवर दुपार कशी होते कळत नाही आणि स्टॅमिनासुद्धा नसतो तेवढा बोलायचा आणि त्याच्यामुळे मूड पण नसतो. सो आता मी व्हिडिओ शूट करायला बसलेली आहे. तर पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगते, काल जो मी ब्लाऊज शिवलेला होता एका कस्टमरचा, तो तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला आणि तुम्हाला म्हटलं होतं की मी आज तो कस्टमरला देणार आहे. तर तो मी त्यांना सकाळी दिला आणि त्यांना तो खूप छान असा झालेला आहे. सो त्याच्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. तर आजचा दिवस माझा असा चांगला गेला आहे. तर त्यांनी मग मला आणखीन 2 साड्या दिल्यात फॉलसाठी वगैरे. या आहेत कॉटन मटेरियलमध्ये आहेत 2 आणि 2 ब्लाऊजसुद्धा शिवायला दिलेले आहेत. तर हे माझं आत्ताचं काम असणार आहे. तर खूप छान वाटतं, आपण एवढी मेहनत करतो आणि समोरचा कस्टमर त्याला व्यवस्थित झालं आणि त्याच्यामुळे तो हॅप्पी झाला, त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल आली, तर मग आपलं जे काम असतं ते आपण केल्याचं चीज झालं असं वाटतं. तर सो ठीक आहे. तर चला, आज आहे आपला आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस. दीप अमावस्या आहे आज. उद्यापासून श्रावण चालू होईल. तर आज थोडंसं दीपपूजन करायचं आहे. तर त्याचे दिवे वगैरे पूर्ण क्लीन करायचे आहेत. मी काही सकाळी काय केलं नाही, देवपूजा करून झाली, पण ते दिव्यांची पूजा करून झालेली नाही आहे. तर ते संध्याकाळी करेन मी, कारण की सकाळी मला करायला बिलकुल वेळ नसतो. त्याच्यामुळे म्हटलं संध्याकाळी आपली जेव्हा दिवाबत्तीची वेळ होते तर मग तेव्हाच मी दीपपूजन करेन, कारण की आपल्याकडे प्रथा असते दिव्यांची पूजा करायची. तर माझ्याकडे जेवढे पण दिवे आहेत, म्हणजे निरांजन समई वगैरे जे काय आहे, तर त्याची पूजा करेन. फुलं वगैरे मी थोडीशी येताना तिळाची फुलं मला रस्त्यात जी मिळाली ती घेऊन आलेली आहे. आता जवळच्या फुलांचा भरसुद्धा कमी झालेला आहे, जास्त फुलं काही येत नाहीत आणि जी काय थोडीफार येतात ती सकाळच्या पूजेला होतात. तर येताना मग मला तिळाची फुलं जी मिळाली वाटेने येताना ती थोडीशी घेऊन आलेली आहे. तर ते दीपपूजन संध्याकाळी करून टाकेन. आतांगला थोडासा ताप आहे, सो तो किती कवर होतो माहीत नाही. जरा बरा असतो, पण अतिच ताप वाढला तर मग चिडचिड करतो तो. तर बघूयात, आता तरी झोपलाय, औषध दिलेलं आहे त्याला आणि झोपवलं आहे. स्कूलमध्ये सुद्धा गेलेला होता. तर पुढचं जे काय रुटीन असेल ते मी तुम्हाला नंतर दाखवते. मीशोवरून एक ड्रेस हा ऑर्डर केलेला होता, बांधणी मटेरियलमधला आहे, तुम्ही बघू शकता. हे पार्सल माझं काल आले, मी रात्रीच ते खोलून बघितलं, मला चैन पडत नव्हती आणि आज तुम्हाला मी दाखवते. मटेरियल खूप छान आहे, पैशाच्या मानाने अगदी.
प्युअर कॉटन मटेरियल, म्हणजे मला असं वाटलं पण नव्हतं इतका छान ड्रेस येईल हा, पण खूप छान आलेला आहे बांधणी मटेरियलमधला. ही आहे त्याची ओढणी, ओढणीसुद्धा कॉटनच आहे. आणि आहे पॅन्टचं पीस आणि हे आहे टॉपचं पीस. खूप मस्त आला आहे हा, माझ्या बहिणीने मागवलं तिच्यासाठी आणि सो मी ते शिवून देणार आहे तिला. तर त्याच्यामुळे हा ड्रेस म्हणजे हे पार्सल डायरेक्टली माझ्याकडेच आलं आहे. आणि हा पीस जो आहे तो 417 रुपयाला पडलेला आहे. किमतीच्या मानाने खूप छान आहे आणि कापडसुद्धा प्युअर कॉटन तुम्ही बघू शकता. बघा एकदम मस्त. सो त्याचे दोरेसुद्धा अजूनसुद्धा तसेच कापडाला आहेत, हे बघा. सो एकदम छान असं मटेरियल आलेलं. तर चला, जेव्हा आपण ड्रेस शिवून होईल तेव्हा तुम्ही तुम्हाला दाखवेन. टोटली 2 ड्रेस मागवलेले आहेत, पण हा जो मागून मागवला होता तो आधी आला आणि जो आधी मागवला होता तो अजूनपर्यंत आलेला नाही. तर तो आला की मग मी तुम्हाला त्याचासुद्धा रिव्ह्यू देईन, पण हा तर एकदम बेस्ट आहे. काल मी दुपारी अथांगला त्याला आणायला गेले होते ना त्याच्या स्कूलमध्ये, तर तेव्हा त्याच्या टीचरने मला बोलवलेलं तिथे आणि त्या म्हणालेल्या की त्याला टिफिनमध्ये ना स्नॅक देत जा, म्हणजे स्मॉल टिफिन एक देत जा म्हणून. ॲक्च्युली पहिल्याने म्हणजे पेरेंट्स मीटिंग वगैरे होतात तर तेव्हा असं काही त्यांनी सांगितलेलं नव्हतं, भाजी चपातीचाच टिफिन द्यायला सांगितलेला. तर त्याच्यामुळे मग मी तसं देत होते, आता त्यांचे रूल्स जे आहेत ते आपण फॉलो करायला पाहिजेत म्हणून मी तसं देत होते. तर मग त्या मला काल म्हणाल्या की अथांगसाठी एक स्मॉल टिफिनसुद्धा देत जा म्हणून, कारण की बाकीची सगळी मुलं आणतात आणि हा एकटाच मग राहतो तसाच आणि मग असं तोंडाकडे बघत राहिल्यासारखं होतं. तर ह्या गोष्टीचं ना मला खूप वाईट वाटलं की आणि जिवारी लागलं की इतकी सगळी मुलं ती छोट्या सुट्टीमध्ये हा स्मॉल टिफिन खातात आणि मग मोठ्या सुट्टीमध्ये ते भाजी चपातीचा डबा खातात, असं काहीतरी असतं. तर मग तेव्हा ती सगळी मुलं खात असतील आणि माझा पोरगा असा तोंडाकडे बघत बसलेला असेल, तर या गोष्टीचं खूप वाईट वाटलं मला. आणि असं राहून राहून वाटतं की इतके दिवस माझं बाळ असं दुसऱ्यांच्या तोंडाकडे बघत तिथे बसलेलं होतं असणार, कारण की त्याने पण मला असं सांगितलं नाही की आई शाळेमध्ये खाऊ आणतात मुलं वगैरे, असं तो आजपर्यंत कधी बोललेला नाही. बाकी सगळं जे शाळेमध्ये काय होतं ना छोट्या मोठ्या गोष्टी त्या सगळ्या तो मला सांगत असतो, पण ही एक गोष्ट त्याने आजपर्यंत मला सांगितलेली नाही. आणि टीचर म्हणत होता की मी तुम्हाला बरेच दिवस सांगेन सांगेन म्हणते, पण माझंच लक्षात येत नव्हतं. तर काल त्यांनी मला सांगितलं, सो आज मी त्याला स्नॅकचा डबा दिला होता. तर त्यातलं काही त्याने जास्त खाल्लं नाही, पण आपला मी दिला होता.
आपण त्या बाबतीत चुकू नये आणि ते तेवढ्याशाने काहीतरी इश्यू होऊ नये म्हणून मग मी तो दिला. कारण त्याचं तसं सकाळी तो नाश्ता करून जातो आणि त्यानंतर मग तिथे त्याची 10 ते 2 असं स्कूल असतं त्याचं. मग तिथे किती वाजता त्यांचा लंच टायमिंग होतो काय माहिती नाही, पण 2 सुट्ट्या होतात, एक छोटी सुट्टी आणि एक मोठी सुट्टी असं त्या मॅडम म्हणत होत्या. सो आजपासून त्याला मी तो स्मॉल टिफिनसुद्धा द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला डेलीचं शेड्यूल आलेलं आहे, टिफिन शेड्यूल, म्हणजे टिफिनमध्ये आपण काय द्यायचं, तर भाजी, चपाती, घावणा, थालीपीठ वगैरे असं बरंच काय काय आहे. <coughs> तर तसं ते शेड्यूल आहे, तर ते सोमवारपासून चालू करायचं आहे. म्हणजे त्या टाईम टेबलनुसार आपण त्यांना टिफिन द्यायचा मुलांना असं आहे. तर चला, असं सगळं चाललं आहे. तर आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही दिवे पूजनाची तयारी केली. माझ्याकडेही इथे 2च दिवे अवेलेबल आहेत, तर ह्याची मी इथे मांडणी करून घेतले. आणि आपला देवाऱ्यातला रोजचा जो दिवा असतो तो एक, तर असं आम्ही दीपपूजन करणार आहोत. अथांग हाय. आता दिवे पूजन वगैरे झालेले आहेत आणि रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. तर इथे कुकरमध्ये भात लावला ऑलरेडी आणि इथे आहे कोबीची भाजी, ते सुद्धा ऑलमोस्ट होत आलेली आहे. आणि इथे कढीसाठीचं हे वाटण करून ठेवलं आणि त्याला फोडणी द्यायचं इथे काम चालू आहे. तर इथे मला आज बाजूच्यांनी एवढं हे ताक दिलेलं, तर म्हटलं कढी आमची सगळ्यांचीच फेवरेट, म्हटलं कढी करून टाकूयात. तर त्याच्यासाठीची इथे तयारी आहे. इथे बाकीची भांडी पण घासायची आहेत. ओ, आणि इथे आमचा बाबू, बाबू काय दाखवतोय? बाबू आज मस्तपैकी चित्र दाखव दाखव दाखव. बाबू कोणी काढलं? सोमदादाने. काढलं. वाव, किती छान आहे. तुला दिलं सोमदादाने? ओके. <laughs> आणि तू काय करतोयस आता?
काय रंगून दिला.
काय नाही करत आहे. ओके.
रंगून दिला.
मग त्याला thank you बोललास? नाही बोललास तू thank you कोणालाच बोलत नाहीस ना? <laughs> चल बाय कर.
तर चला बाय. आमचं जेवण हळूहळू होत राहील, कामं पण हळूहळू होत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता बाय कर.